धर. तुझ्यासाठी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं.
तुम्हाला नाही फक्त मिरच्या सांगितल्या होत्या. मिरच्या
मिरच्या सांगताना तुझ्यासाठी गिफ्ट काय असं सांग. दिसतंय दिसतंय का?
एवढ्या भरून आल्या मिरच्या, एवढ्या मिरच्या आणल्या आता महिनाभर पाहायचं कामच नाही मिरच्या.
हे बघ,
हा
अरे मम्मी समजते.
या तुझ्या मिरच्या आणि हे बघ काय आणलं,
ओ
किट्टूला आणि तुला.
एकदाच.
एकदा चार पाच दिवस पाहायचं काम नाही, पण नंतर नंतर आणू.
बापरे,
पप्पा चाले चाल हे चाले.
किती आहे काउंट कर, किती आता किती येतं नारियल पाणी.
पाच आणले, पाच एकदाच आता.
एक दोन तीन चार पाच.
तेच मला एवढा टाइम कसं लागला, मी मिरच्या सांगितलं.
हम्म
हा
मम्मी पाच आहे, पाच पाच.
हा
हा बाल्कनी ठेव, जवारा लागेल नाही तर खराब होती ना.
कुठे ठेवा आता?
मस्त वारा लागला आणि उलट नाही ते.
पण नाही ठेवलं जमन नाच असेल तसंच.
हा
ठेवा बरं मग तुम्हीच, मला वजन येतो होणार.
हा
ठेवा. अहो बाल्कनी तिकडे थोडी आहे, इथं ठेवा ना या बाल्कनीत मोठ्या.
कोणत्या बाल्कनी ठेव?
माठ्याजवळ ठेवलं तरी जमन का हो? माठ्यापाशी ठेवा नाही तर तिथं खावरती ते
कशाला राहू
ते या याच्यात नका टाकू ना, तसंच पेते मी.
नाही बसेल तुझी.
आणि हा
अरे बापरे, लयच पाणी.
कितीला भेटलंय नारळ पाणी?
तुला काय करायचंय? आणताना गोटली मत दिन ना,
अहो झेप्टोला सत्तर रुपयाला आणता तुम्ही एक, त्याच्यामुळे बोलते मी, मला नाही उचलता येणार असं.
उचलता नाही ना नारळ पण
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
दर, त्याच्यामुळेच आणलं ना.
सकाळपासून चक्कर येते बोललो.
सकाळपासून चक्कर यायची इथं. आता पे
ते पेट्रोलला काय झालं बापरे डबल.
ट्रॉल्या परत बिघडल्या आमच्या. बघा
आता ते मटका भरायचं म्हणून सामान काढे पाणी भरायला बरं.
तुझा आवाज लयच कमजोर वाटतोय.
मटका भरायचा म्हणून एवढं सामान काढे वरती. आता कधीच किचन वर बरं ग्लास पाणी नारळ पाणी पिते, मग भाजी बनव.
बरं घे पेऊन. हे बाय आमचा किट्टू दादा कसा चालला बाय, बोंगळात चालला. हा स्ट्रॉ आणलेला बघ, स्ट्रॉ मध्ये.
तर आत्ताच मी नारळ पाणी पिले आणि माझ्या चेहऱ्यावर बघ किती फुंस आलात, बापरे. चेहरा सुकून गेला, ग्लोस नाही राहिला चेहरा, मला हाडकं दिसायला लागलं डायरेक्ट. नारळ पाणी पिते मी रोज जरी पण तरी पण मला काही ताकद नाही राहिली. इकडे किट्टूची बाप्पा खिचडी खाऊ घालते किट्टीला. ते ह्या खेळणी आणून दिले, कशासाठी आणून दिले किट्टू डायफर? खेळणी कशासाठी आणली होती का? एवढं मोठं पाकिट आणलं होती का डायफरची, माहिती का तुम्हाला? कशाला आणलं होती डायफरची पाकिट?
लहान बाळासाठी
कोणतं लहान बाळ? तूच तर आमचं छोट, आणि तू तू आमचं छोटं बाळ आहे पप्पा.
तुला पोटातला.
आणि कोके छोटा आहे आपला. आ कोणतं लहान बाळ कोणतं रे? आ इकडे इकडे गाईजला सांग, गाईजला सांग, गाईजला सांग लवकर. तर गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे आणि मी मस्त कढी बनवली, कढी खाल्ली कारण मला काहीच इच्छा नव्हती खायची. किट्टूचे पप्पा जेवले का पोटभर? तुम्ही जेवले का?
असं असं काय करताय?
जेवलो ना, जेवलो सांगतोय ना.
हे बघ सॅड झाले. माझा चेहरा पण उतरला, त्याचा पण चेहरा उतरला. टिकली पडली मी इकडे लागली वाटते. मी झाले ना तशी सॅड झाले, किट्टूचे पप्पा पण झालेले. का झालेले एकदा काय माहित. ए किट्टू आपण काय खाल्लं? तू काय खाल्लं रे? तू काय खाल्लं
ते ते मंदिरच्या बापा प्रसाद खाल्ला.
आत्ता?
हा,
आणि सकाळी काय खाल्लेलं?
आता सकाळच आहे ना.
आत्ता काय खाल्लंय? पप्पानी काय खाऊ घातलंय तुला आता?
प्रसादात
त्याच्या थोड्या वेळाने काय खाऊ घातलं होतं? खिचडी नाही खाल्ली तू?
खिचडी खिचडी.
खिचडी खाल्ली ना? धरा.
The next day.
सकाळपासून किट्टूचे पप्पा बँकमध्ये होते आणि आता मला खाली पडायला चार वाजता बँक बंद बंद होणार आहे म्हणे, तर लवकर ये. तर मी किती वेळची फोन लावते साहेबला, तर साहेब फोनच उचलला नाही. अर्धा तास झाला मी आवरले.
काय कधी फोन लावला?
लवकर जेव, नारळ पाणी पी. एवढी एवढी घाई जेवले मी, असं तयार होऊन आली. नुसता ड्रेस चेंज केला, मेकअप नको करत बसू आणि मॉइश्चरायझर लावून आले अशीच. बँकेत काही काम असल्यामुळं मला जावं लागलंय. मग यांचं काय झालं काय माहिती, एटीएम लॉक झालं होतं वाटतंय. आणि माझं आधार कार्ड काढायचंय है ना, आधार कार्ड काढायचंय तर जायचंय आम्हाला आता बँकेमध्ये.
हम्म.
हे जेवले नाही सकाळपासून उपाशी, अजून काही खाल्लं नसेल. सकाळी पोहे दिले ते नाही खाल्ले परत तुम्ही. हा का नाही खाल्ले सकाळी पोहे? का नाही खाल्ले?
काय थांब, ट्रॅफिक लागली इथे.
इकडून पहिली बारच गाडी आणली पण तुम्ही. तर जाऊ नंतर, आता नंतर भेटू तुम्हाला बँकेत गेल्यावर.
हा आता कारण की ट्रॅफिक आहे खूप, इकडे तिकडे लक्ष देता येत नाही मला.
हम्म ह्या साईडने तर ह्याच टाय पहिल्याच टायमाला गाडी आणली मी. ह्या साईडने कधी चाललेली नाही आतापर्यंत.
इकडे बघ पहिले कुठं आहे काय काय. आधार कार्ड सेंटर बघ.
फोन पे. चिक्कू माहिती का कच्ची चिक्कू?
नाही पिकलेले घे ना,
आता पिकी कच्चे सेम म्हणतात, बोलतात त्या. चिक्कू घेतलेत,
नाही, पिकलेलेच दिलेत.
पिकलेले आहे.
हो, एक दोन काही निघतील कच्चे त्याच्यात.
हा का?
सगळे पिकलेले
हा
सगळे पिकलेले घे.
चला, मला बोरं खायचे होते आणि बोराच्या नादान पण किती मोठं सामान घेऊन दिलं डायरेक्ट. बोर तर खातेच आहे, छोट्याले बोरं खायचे होते मला.
छोटे बोरं मोठे बोरं,
आंबट खट बोर आहे पण तरी पण खावट राहिले. इतकं बोर खायची इच्छा झाली काय सांगा. ते गावाकडची आठवण येते, ते छोटे छोटे बोर असतात, इतके गोड असतात ते बोर. आंबट खट बोर येतं पण हे मोठाले गोड आहे.
छोटे पण मग चांगले असतील, गोड असतील. तू एकच खाल्ला असतील.
नाही सगळं सेम आहे.
हा बघ ना एकदा ते खाऊन बघ.
हा मी आता बोर परत काय संत्रा आणि परत काय घेतलेलं आहे
पेरू, चिकू, पेरू.
चक्कू बेरू पेरू का वाटत होते.
पिल्लू तुझा हे बघ दरवाजा ओपन.
हम्म सीट बेल्ट
हा आता बोल.
हम्म एवढी खायची इच्छा झालती, सगळं घेऊन दिलेलं आहे. भाजी भाकर काही खाऊ वाटत नाही. चिकनचं बाप तिथं चिकन असलं की इथं वास येतोय. मला काय सांगावं तुम्हाला, मी प्रॉब्लेम कोणाला समजू शकत नाही. डायरेक्ट आतमध्येच मी डायरेक्ट काय हार्ट मध्ये दुखतंय माझे सगळं काही. कमजोर झाले मी, असं काहीच नाही करू वाटत ना.
मला एवढी भूक लागली आहे काय सांगू तुम्हाला. मी सकाळी
आणि मग उपाशी राहते ते. हे सांगा व्यवस्थित जेवण नाही करत काही नाही. हे घे ते घे, हे खाय ते खाय, एकदाच नाही का एवढे मोठे नारळ आणून दिलेत. सकाळ संध्याकाळ थोडी खायचं, फक्त एक टायमाला एक नारळ खायचंय, म्हणजे एका दिवसाला एक नारळ खायचंय, प्यायचंय.
प्यायचंय, खायचं नाही प्यायचं.
हा नारळ पाणी पिऊन आले. आज मी मेथीची भाजी बनवलेली होती. मेथीची भाजी परत मम्मी डाएट साठी ज्वारीची भाकर आणि शापूची भाजी. तर मेथीची भाजी मला इतकी आवडती काय सांगा, पण मी एवढूसाच घास खाल्ला शापूच्या भाजीत.
का बरं का?
काय खाऊच नाही वाटत ना, तोंडात घास फिरू आलाय माझ्या, खाऊच नाही वाटत, काहीच नाही खाऊ वाटत. हेच हेच मी संत्रा चिक्कू चिक्कू खाऊ वाटत बस.
थांब मी घेऊन येतो स्ट्रेच मार्क.
हा
दे मोबाईल.
जा
तू बस इथे. मागं बघ ट्रॅफिक होते.
बोरं खाते मी इथं बसल्या बसल्या. आमच्याकडे मी अशा गावात गेले ना, म्हणजे गा शेतामध्ये मामाच्या इकडं बा डायरेक्ट अशी आज जांब खायचे.
काही खाते का इथं?
मी इकडे बा जांब बोलते आमच्याकडं, म्हणजे पेरू पण बोलते. इकडे बा डायरेक्ट तोडायचं झाडायचं डायरेक्ट खायचा. गोड आहे चिक्कू पण तसा दिसतोय असा गोड आहे ना, ते दिसते तसे पण चिक्कू सगळे गोड आहे. चला तिकडे लेट होईल, पंधरा मिनिटच बोलवलं होतं ना. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मी चहा घेते मस्त एकटी बाल्कनीमध्ये बसून. मम्मीनी तर माठ भरलाय पण त्याला नळीच नाहीये. आणि इकडे काय करते तुम्ही, काय करताय? हे रोजच आहे बरं त्याचं रोज. मी उठले तर मी मस्त आंघोळ बिंघोळ करून येते आणि हे साहेब आरामात उठते. दहा वाजता क्लास चालू होते, तसे ते नऊला उठतेत माझ्या मागच. माझी वाट पाहते आंघोळ आली.
क्लास इम्पॉर्टंट आहे.
कॉफी रेट नाही लागणार त्यांना. मी इकडे मस्त चाय घेते.
आवाज कमी करू
मला नाही का दुधाचा दुधाचा वास येतोय, पण चहा नाही पित मी. नुसतं बिस्किट खाणार आहे वाले, हे वाले
तो तुझं तोंड दिसत नाही ना पण. हा
बिस्किट खाणार आहे फक्त.
आणि आमचा किट्टू दादा पण उठलेला आहे बघा.
गुड मॉर्निंग.
अरे गुड मॉर्निंग किट्टू दादा. डायपर घातलेला
लाजतोय त्यांना डायपर घातलेला आहे म्हणून लाजतोय ते. आणि मी आज बनवणार आहे शिमलाची भाजी.
तुम्ही बोलता की मायरा हे नाही खात ते नाही खात, मम्मीच्या कॉमेंट्स आले की मायरा हे नाही खात ते नाही खात ते का नाही खात, मुकाट जे ते खाऊन घ्यायचं.
हा मग बरोबर आहे ना,
हा बरं बरं आहे. मग आता मला झाले आठ दिवस मी ना चिकन खात ना अंडे खात, माहिती का? मला डायरेक्ट वास येते.
जे भेटलं ते खाऊन घ्यायचा, समजलं?
भाजीपाला पण नाही खात, भाजीपाला पण नाही खाऊ वाटे ना, माहिती का?
असं नाही का चिकन मटनच पाहिजे तुला?
नाही खाऊ वाटत असं बोलते मी.
नाही खाऊ वाटत मग तुला बाहेरची खायची चटक लागली, नूडल्स हे ते बर्गर पिझ्झा,
मग ते तेल असतं माचे ते तर माहिती का डायरेक्ट पाहू पण नाही वाटत ना मला, असं बघू पण नाही वाटत ना. मोबाईल ठेवू का खाली मी?
हा चाऊमिन, फ्रेंच फ्राईज.
हम्म. आणि हे बोलतेत का नूडल्स बिडल्स खाते, काहीच नाही. मला नाही का त्या दुकानासमोरून जर गेले ना इतका वास येतोय घाण, काय सांगा. असं नका बोलू की मायरा हे नाही खात. मी ना पहिल्यापासून काही पण खाते, चटणी असो भाकर असो पण काही पण खाते. आता जाऊ तसं नाही माहिती का.
किट्टू हिला कशाची सवय
मग चाय पिणं झालेली आहे. मी फक्त चहामधले चहा बिस्किट खाल्लेत आणि तेव्हा माझी कॉफी करताय. चहा नाही पिऊ वाटत मला ॲक्च्युली. आणि आता मी शिमलाची भाजी बनवणार, त्यासाठी मी घेतलाय शिमला, सुकीवाली शिमला बनवणार आहे. लसूण पण बसली बाल्कनीमध्ये सोलते, कारण इतकी गरमी होती मला. बाल्कनीत येऊन बसले मी. किट्टूच्या पप्पाला, किट्टूचे पप्पा क्लास करते, त्याला कॉफी दिली मी. आणि इकडे मी बाल्कनीत बसले. आता मी भाजी करते, आणि ते अजून कापणं झालं नाही तर माणसाची इथे काय ते काय चाकू होतं माझं मोबाईल पडत.
ते दे मला.
मस्त वाटते बाल्कनी
ही अशी काळजी घ्यावी लागते रोज. अरे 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 लयच पाणी याच्यात.
ते रोजच या रोज पण चहा पिली होती. आता मला तेव्हासाठी ते कॉफी रेट लागन. कार्टून चालू होती,
किट्टू नाही लागत दे.
धुवून आणली नाळी.
हा
चहा पिलते आता मी.
परत एकदा पे नारळ पाणी, नारळ पाणी पे,
चहा नाही, फक्त बिस्किट खाल्ले. कचपट होते.
पे लवकर. ए टाइमपास चालवती हा. बाल्कनीत बसून मस्त चालू आहे.
गोळ्या खाल्ल्या मी
कशा कोणत्या जेवणाच्या अगोदरच्या ना?
जेवायच्या अगोदर, नाश्त्याच्या अगोदर बोलले होते तुम्ही.
ठीक आहे ना. हा खाली पेट असतं ना ते,
दहा दहा संपल्यात
जाऊ दे संपू दे.
मग. आणि माहिती का मी आज वेगळी शिमला बनवणार आहे. मी रेसिपी दाखव थोडी, म्हणजे बेसन बेसन फ्राय करून, बेसन पहिला गरम करून घेणार आहे.
वेगळी म्हणजे बिना शिमला मिरचीची. अच्छा
नंतर तुम्ही बघा, मग मी रेसिपी दा तिथे एकटीच घेते आणि रेसिपी दाखवते.
दाखवते का?
खाऊ नाही वाटत काही, पण असं वाटतंय करावं तर लागणार आहे, पण <laughs> काहीच खाऊ वाटत नाही.
बरं
अर्धी एक चपाती खाईन, जर आवडली शिमला तर परत खाईन.
हम्म, चल पे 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 नंतर भाषण दे.
तर आज मी ना वेगळी पद्धत तशी थोडी शिमला मिरची बनवणार आहे. त्यासाठी घेते मी थोडंसं बेसन पीठ, स्लो गॅसवर फ्राय करून घ्यायचं.
इतकं तरी घेते शिमला मिरच्या कमी, कारण आम्ही तिघच जण खाणार आहे. मम्मी डाएटवर आहे, तर मम्मीला सुकी मेथी भाजी आणि ज्वारीची भाकर खाते मम्मी. पहिले मस्त बेसन पीठ असं स्लो गॅसवर पहिलं फ्राय करून घ्यायचं. इकडं मस्त स्लो गॅसवर ना फ्राय होतंय. इकडे मी एवढा कांदा कट करून घेतला, मिरची थोडीशी, कारण शिमला मिरची तिखट लागणारच, आणि बारीक लसूण ठेचून घेतला असा. जोपर्यंत बेसनचा वास येत नाही तोपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचंय. इकडे मस्त खिचडी दिली टूप टाकून हॉलमध्ये खातोय, टीव्ही बघून बघून कसं खात नाही. थोडंसं तेल टाकते कारण शिमला मिरची मला थोडंसं फ्राय करून घ्यायची अगोदरच. थोडंसं चमचा टाकले. तुम्ही बस बोलसाल की चमचा कसं काय घेतलं, उबळी सापडेल ना त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मी ऍड करते शिमला मिरची, फ्राय करून घेणार फक्त. जसं बेसन पीठ मी फ्राय केलंय ना तसं वाला, तसंच मी हे शिमला मिरची पण फ्राय करणार आहे. एकदम झटापट होणारी रेसिपी. शिमला मिरची मस्त फ्राय होते, थोडंसं तेल टाकून. मी फर्स्ट टाइमच बनवते या शिमला मिरची, मी बनवत नाही, फक्त शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्याचं शेंगदाणे बारीक करून करत असते कधी कधी. शिमला मिरची मस्त फ्राय झालेली मी काढून घेते. बघा इथं शिमला मिरची मस्त फ्राय केली. हे बघ बेसन पीठ झालेलंच होतं ऑलरेडी, इतकंच घेतलं मी, कारण जास्त फुलतंय बेसन पीठ, नंतर बादमध्ये टाकलं ना फुलतंय. कांदा मोठावाला कापला आणि लसणाची टेस्ट येते ना त्याच्यामुळे लसूण पण ठेचून घेतला. त्याच्यामध्ये ऍड करणार मी जिरं मोहरी, ऍड करते मी मिरची. <laughs> काय बोलतोय? अरे देवा, किती हजार पण होते माझ्यासारखं, उलटी सारखं होतं. बाई बाई, असं रोज खाऊ नाही वाटत तुला, लय नाटके माझ्यासारखं व्हायला लागले किती हजार पाहिलं का? नाटके करतोय फक्त. आमच्या घरचा थोडासा मसाला टाकला, मसाला, आणि आता मी शिमला मिरची ऍड केली.
आता मी ऍड केलेलं त्याच्यामध्ये बेसन, ऑइल,
बाबा.
काय रे किट्टू?
डाळ आणते थांब.
काय झालं रे किट्टू?
या बाबाला सांग ना, ते हे बाबाचे लोक फोन करते.
मग त्यांना सांग फोन नका करू, किट्टूला डिस्टर्ब होतं गेम खेळताना.
किटू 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 बोल, काय बोलते? हा ना, लय डिस्टर्ब होत त्याला.
हा ना, नुसते फोन करतात. Thank you so much.
आमच्या किटू दादा तिथं बेडशीटवर भात सांडलाय गाईज, सॉरी.
सॉरी त्यांना का बोल, त्यांना काही गरज नाही, आपलं घर आहे ते, आपण साफ करायचं.
किटू दादा सांडला, किट्टू का किटू दादा कोण सांडलाय जेव्हा सॉरी बोलते. बाल्कनीमध्ये कोण आहे? कशी झाली खरं सांगा.
हम्म भज्यासारखे लागते.
मग त्यामध्ये बेसन पीठ मी फ्राय करून टाकलेलं आहे.
हम्म
डाळ पण खा, डाळ मी मस्त फ्राय केलेली इकडे.
हम्म मस्त आहे,
तडका दिलाय. हा
चांगले झाले. हा
अर्धवट नका ठेवू सगळं. पहिले द- चपाती भाजी खा आणि मग डाळ भात. हा हा
हम्म तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. खूप भारी झाली भाजी. Thank you so much. या अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवत राहा. आणि तिकडे बघ एकदा मी दिसतोय का नाही.
हम्म. दिसताय तुम्ही सगळे, दिसताय तुम्ही.
आता आता दिसतोय मी.
हा. तर आता मी हा ब्लॉग इथेच एंड करतो.
इथं सेंड करू. लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बाय.